गव्हाच्या शिल्लक कणकेपासून चवीला खूपच छान लागणारी चमचमीत रेसिपी करूयात. या गव्हाचा एक लहान आकाराचा उंडा बनवायचा आहे आणि याची चपाती लाटतो तशा पद्धतीने जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. आता याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. कट केलेल्या पुऱ्या उकळत्या पाण्यामध्ये घालून शिजवून घ्यायच्या. शिजल्यानंतर पाण्यातून काढायच्या आणि स्टेनरवरती ठेवून द्यायच्या, म्हणजे यातील संपूर्ण पाणी निथळवून जातून या पुऱ्या थंड होतात. थंड झाल्यानंतर एका पोळपाटावरती घ्यायच्या, त्याच्या वरच्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्याचा रोल करायचा आणि सुरीने कट करून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. कट केल्यानंतर याला थोडंसं तेल लावायचं, ते म्हणजे एकमेकाला चिकटल्या जात नाहीत. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम झालं की यामध्ये जिरे, बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरची, उभ्या आकारामध्ये कट केलेला कांदा घालायचा. आवडीनुसार भाज्या घालून घ्यायच्या, एकसारख्या परतून घ्यायच्या. एक झाकण ठेवायचं, मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची. कट केलेले नूडल आहे ते यामध्ये घालायचे, एकसारखे मिक्स करायचे. पास्ता किंवा मॅगी मसाला यामध्ये घालायचा, रेड सॉस घालून घ्यायचा, सोया सॉस घालायचा, एकसारखं मिक्स करायचा. गरमागरम नाश्ता खाण्यासाठी तयार. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.